बाळा देवाला नैवेद्य बनवायचा, जरा काड्या आणून देतोस का? आता याचा परिणाम असा झाला की माझं जे अंतःकरण आहे ते द्रवीभूत झालं. आता जर मला कुणी सेवा सांगितली नाही, मला जर कुणी प्रेमाने जवळ घेतलं नाही, मला जर कुणी ज्ञान सांगितलं नाही, तर माझा तो अख्खा दिवस बेचैन अवस्थेमध्ये जायचा. कायम माझ्या मनामध्ये एक भाव असायचा की अरे कुणीतरी मला सेवा सांगावी, त्या सेवेच्या माध्यमातून मी ग्रंथाजवळ जाईल, संतांजवळ जाईल, भगवंताजवळ जाईल. त्याच वेळेस चातुर्मासचा काळ होता. सर्व साधू संत त्या आश्रमामध्ये आले होते आणि चार महिने चातुर्मास सुरू झाला. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी. चार महिने प्रवचन झाली, चार महिने कीर्तन झाले. चार महिन्यानंतर सर्व साधू आश्रमातनं हात जोडून जसे निघाले, आता मला करमेना, माझं मन संसारामध्ये लागेना, आई नाही वडील नाही, कौनाचे माय बाप कौनाचे गणगोत, मृगजळवत जाईल लया. आता आईमध्ये प्रेम राहिलं नाही, आता त्या आश्रमावरती प्रेम राहिलं नाही, त्या दगड धोंड्यावरती, त्या वस्तू कशावरतीच प्रेम राहिलं नाही. आता फक्त एक श्री विठ्ठल जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय विठ्ठल. माझ्या जातीचे मज भेटो कोणी. मी फक्त पाहत होतो माझ्या जातीचं मला कोणी भेटतंय का, आणि जो भेटत होता त्याला मी विचारू लागलो, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखे. का हो भगवंत माझ्यावरती कृपा करतील का? सगळ्यांनी सांगितलं, रामदास बाळा चिंता करू नको, देव तुला निश्चित भेटील. असा आशीर्वाद देऊन सर्वजण निघाले. अहो पण माझं मन कुठं लागतंय? धावत त्या साधूंच्या पाठीमागं गेलो, त्यांचे चरण पकडले, महाराज काहीही करा पण मी इथं राहणार नाही, मला तुमच्या बरोबर घेऊन चला, माझं मन या आश्रमामध्ये लागत नाही, माझी या ठिकाणी राहण्याची इच्छा नाही, माझं मन तुमच्या बरोबर धाव घेते. रामदासाचं ती भक्ती पाहून, त्याचे वैराग्य पाहून आनंद वाटला. सर्व संत खुश झाले, वा यावर्षी जो आपण चातुर्मास केलेला आहे तो कामी लागला म्हटले. रामदासाला उचलणार, घेऊन जाणार, एवढ्यामध्ये माझी आई पाठीमागून धावत आली. साधूंचे चरण पकडले, महाराज असं करू नका हो, म्हातारपणाचा एवढाच आश्रय आहे, पतीचा आश्रय तर राहिला नाही, आणि माझ्या म्हातारपणी जर तुम्ही याला घेऊन गेलात तर मी कुणाच्या आश्रयाला जगायचं? साधूंपुढे मोठा प्रश्न पडला. मुलगा म्हणतोय ठेवून जाऊ नका, आई म्हणते घेऊन जाऊ नका. आकाशाकडे पाहिलं, दोघांनी दोन पाय धरलेले आहेत. शेवटी ज्ञानोबारायांची ओवी साधूंना आठवली, सकळ तीर्थाची ये धुरे, जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. रामदास उठ बाळा. हा महाराज सांगा ना, काहीही सांगा, पण इथं राहणार नाही बरं.
अरे तू चार महिने प्रवचन ऐकली? म्हटले हो, चार महिने प्रवचन ऐकले. तू कीर्तन ऐकलंस? म्हटलं हो, चार कीर्तनही ऐकले. बरं सांग बरं आम्ही तुला काय सांगितलं? अहो तुम्ही सुरुवातच केली ना, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. आपल्या हिंदी संस्कृतीमध्ये जे काही तत्व दिलेले आहेत त्यामधलं पहिलं तत्व काय आहे? मातृदेव भव. आईला देव माना आणि आईची सेवा करा. अरे तुझ्या घरी आई ही देव आहे, मग तुला आमच्या बरोबर येऊन कुठल्या देवाचा शोध घ्यायचा आहे? अरे तुला काशीला जाण्याची गरज नाही, तुला मथुरेला जाण्याची गरज नाही, तुला देव पाहिजे ना, तुझ्या आईमध्ये तू देवाला पहा. ठीक आहे, आईमध्ये देवाला पाहतो, मग काय करू? काही नाही, आईला देव मानून आईची सेवा कर. म्हटलं हा जो रामदास आहे ना महाराज, तो गुरुवचनाच्या पलीकडे जाणार नाही, संत वचनाच्या पलीकडे जाणार नाही. ठीक आहे, आई ना, आई तर आई. हो रामदास, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत तू आईची सेवा कर. एकदा का आईचं शरीर पडलं मग मात्र तू भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी वनामध्ये निघून जा. आता जो हा जो रामदास आहे तो प्रत्यक्ष आईमध्ये भगवंताला पाहायचा, ध्यान धारणा करायचा आणि म्हणत होता, भगवंत आईमध्ये भगवंताला पाहायचा आणि म्हणायचा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा भगवंत सर्वस्व. एके दिवशी ध्यान धारणा करता करता अशी समाधी लागली महाराज, सहा तास डोळेच उघडायला तयार नाही. कुणीतरी धावत माझ्या आईकडे गेला आणि सांगितलं, ए तुझा मुलगा बिघडलाय म्हटले, आता हा जर असाच देवदेवाच्या नादी लागला, बाबा वैरागी झाला जाईल म्हटले पळून, थांबव त्याला. माझी आई धावत त्या ठिकाणी आली, मला हलवलं उठवलं, म्हटली शपथ आहे तुला माझी, पुन्हा भगवंताचं भजन करशील तर. आता माझा जीव कासावीस व्हायला लागला. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. जसं एखाद्या माशाला पाण्यातनं बाहेर काढावं आणि त्याने तडफडून तडफडून प्राण सोडून द्यावे, अशी माझी अवस्था झाली. ध्यानच लावता येत नाही, भगवंताचं भजनच करता येत नाही. या देहाने जर भगवंताचं भजन होत नसेल तर काय अर्थ आहे म्हटले या जीवनाचा. आईने शपथ दिली ना, देवा एक विनंती करतो, माझ्या आईला जिवंत ठेवू नको, माझ्या आईला संपून टाक, म्हणजे माझ्या डोक्याला काही टेन्शन राहणार नाही. आणि योगायोग तसंच झालं महाराज, कावळा बसावा आणि फांदी तुटावी. त्या दिवशी नेमकं माझी आई कपिला गाईला चाऱ्या अन्नासाठी गेली. गवत कापत असताना आईच्या पायाखाली साप आला आणि आईचा पाय त्या सापावरती पडला, सर्पदंश झाला आणि माझी आई त्या ठिकाणी गतप्राण झाली. कुणीतरी धावत आला, अरे रामदास, अरे रामदास, तुझी आई आता राहिली नाही बाबा, आई राहिली नाही असं म्हणता क्षणी डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. दोन प्रकारचे अश्रू वाहत होते, एका डोळ्यातनं गरम पद्धतीचे अश्रू वाहत आहेत, एका डोळ्यातनं थंड अश्रू वाहत आहेत.
गरम अश्रू याचे आहेत की अरे, ज्या आईने मला लहानसं मोठं केलं, जिने मला बोट धरून चालायला शिकवलं, जिला सोडून मी एक क्षण सुद्धा राहिलो नाही, ती आई आज माझ्यातनं निघून गेली. जिने मला हाडाचं काडी रक्ताचं पाणी करून वाढवलं ना, ती आई आता राहिली नाही. कौन सी वो चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. दुःखाचे जे अश्रू आहेत ते एका डोळ्यातनं गरम पद्धतीने बाहेर पडतायत. अत्यंत वाईट वाटलं. खरं तर या जगामध्ये आई एवढं प्रेम आपल्यावरती कुणीच करत नाही महाराज. वडीलही करतात नाही असं नाही, पण आई एवढं नाही. भाऊही करतो नाही असं नाही, पण आई एवढं नाही. बहीणही करते नाही असं नाही, पण आई एवढं नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकोबारायांनी सर्वात प्रथम प्राधान्य कशाला दिलंय, तर आईच्या प्रेमाला दिलेलं आहे. अनेक अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलंय की चुकलिये माये बाळ हुरु हुरु पाहे, कैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. आईचं आणि मुलाचं जे प्रेम आहे ना, ते अलौकिक प्रेम आहे, अद्भुत प्रेम आहे. दुःखाचे जे अश्रू ते एका डोळ्यातनं बाहेर पडतात आणि एका डोळ्यातनं थंड अश्रू वाहतात. कशाचे? की आता बास, भजनाला बसल्याच्या नंतर मला कुणी उठ म्हणणार नाही, मला कुणी म्हणणार नाहीये भजन करू नको. हे सुखाचे अश्रू होते. साधूंनी मला एक मंत्र दिला होता, ओम नमो भगवते वासुदेवाय धीमहि. त्या मंत्राचा जप चालू झाला, हृदयामध्ये भगवंत प्रगट झाले. भगवंत प्रगट झाल्याबरोबर माझा मनरूपी मोर आनंदाने नाचायला लागला. देव आला हाता मग कैसी भई चिंता. एकदा का देव भेटल्याच्या नंतर मग कशाची चिंता आणि कशाची भीती? चिंताही राहत नाही आणि भीतीही राहत नाही. मायबापांना भीती कशाची असते? संसाराची. भीती कशाची असते? मरणाची. आणि चिंता कशाची असते? संसाराची. पण देव हातामध्ये आल्याच्या नंतर भीती राहत नाही. चिंता ते पळाली गोकुळाबाहेर, कधी प्रवेशी भितरी केला देव. माझ्या अंतकरणामध्ये भगवंत प्रगट झाले. मी त्या आनंदामध्ये निमग्न होतच होतो, एवढ्यामध्ये माझ्या अंतकरणातले भगवंत अदृश्य झाले. आता माझा जीव कासावीस व्हायला लागला. जसं देहात काही पुण्य, तुझं काही कर्म शिल्लक आहे बाबा, जोपर्यंत कर्म आहे तोपर्यंत तो तो आश्रम नाही. मुली, आम्ही तुझ्या आई वडील आहोत. हा, तुम्ही माझे आई वडील. माझ्या मुलाला भूक लागली आणि मीही सकाळपासून काही खाल्लं नाही. त्यावेळेस साधूने शुद्ध सात्विक कपिला गाईचं दूध माझ्या आईला पिण्याकरिता दिलं आणि नंतर माझंही पोट भरलं. आई काही दिवस त्या त्या ठिकाणी राहिली, पण माझी आई फार स्वाभिमानी होती बरं. आईने विचार केला की अरे किती दिवस यांचं खावं, म्हणून आई साधूंकडे गेली, ऋषींकडे गेली आणि म्हटली, महाराज मला कामं वगैरे सगळे जमतात बरं, मला एखादी सेवा द्या. त्यावेळेस साधू म्हटले, मुली आमचं काही काम नाही, आमची काही सेवा नाही. नाही नाही म्हटले, सेवा द्यावी लागेल. मग नाविलाज करू साधू म्हटले, तुम्ही ज्या गाईच्या दुधावर जगताय ना त्या गाईची तेवढी तू सेवा करत जा. मग माझ्या आईने कपिला गाईची सेवा चालू केली. अनेक दिवस कपिला गाईची सेवा केली. हळूहळू मीही मोठा झालो. त्या आश्रमामध्ये सर्वात छोटा मी असल्यामुळं सर्वजण मला मोठ्या प्रेमाने म्हणायचे, रामदास रामदास रामदास. आता त्या आश्रमामध्ये कुणाचं काही जरी काम असलं ना, प्रत्येक साधू म्हणायचा, रामदास बाळा पूजा चालू आहे, जरा फुलं आणून देतोस का? काही साधू म्हणायचे, रामदास बाळा नै देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, जरा पाणी घेऊन येतोस का? कुणी म्हणायचं, रामदास बाळा नै देवाला नैवेद्य बनवायचं, जरा काड्या आणून देतोस का? आता याचा परिणाम असा झाला की माझं जे अंतकरण आहे ते द्रवीभूत झालं. आता जर मला कुणी सेवा सांगितली नाही, मला जर कुणी प्रेमाने जवळ घेतलं नाही, मला जर कुणी ज्ञान सांगितलं नाही, तर माझा तो अख्खा दिवस बेचैन अवस्थेमध्ये जायचा. कायम माझ्या मनामध्ये एक भाव असायचा की अरे कुणीतरी मला सेवा सांगावी, त्या सेवेच्या माध्यमातून मी ग्रंथाजवळ जाईल, संतांजवळ जाईल, भगवंताजवळ जाईल. त्याच वेळेस चातुर्मासचा काळ होता. सर्व साधू संत त्या आश्रमामध्ये आले होते आणि चार महिने चातुर्मास सुरू झाला. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी. चार महिने प्रवचन झाली, चार महिने कीर्तन झाली. चार महिन्यानंतर सर्व साधू आश्रमातनं हात जोडून जसे निघाले, आता मला करमेना, माझं मन संसारामध्ये लागेना, आई नाही वडील नाही, कौनाचे माय बाप कौनाचे गणगोत, मृगजळवत जाईल लया. आता आईमध्ये प्रेम राहिलं नाही, आता त्या आश्रमावरती प्रेम राहिलं नाही, त्या दगड धोंड्यावरती, त्या वस्तू कशावरतीच प्रेम राहिलं नाही. आता फक्त एक श्री विठ्ठल जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय विठ्ठल. माझ्या जातीचे मज भेटो कोणी. मी फक्त पाहत होतो माझ्या जातीचं मला कुणी भेटतंय का, आणि जो भेटत होता त्याला मी विचारू लागलो, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखे. का हो भगवंत माझ्यावरती कृपा करतील का? सगळ्यांनी सांगितलं, रामदास बाळा चिंता करू नको, देव तुला निश्चित भेटील. असा आशीर्वाद देऊन सर्वजण निघाले. अहो पण माझं मन कुठं लागतंय? धावत त्या साधूंच्या पाठीमागं गेलो, त्यांचे चरण पकडले, महाराज काहीही करा पण मी इथं राहणार नाही, मला तुमच्या बरोबर घेऊन चला, माझं मन या आश्रमामध्ये लागत नाही, माझी या ठिकाणी राहण्याची इच्छा नाही, माझं मन तुमच्या बरोबर धाव घेते. रामदासाचं ती भक्ती पाहून, त्याचे ते वैराग्य पाहून आनंद वाटला. सर्व संत खुश झाले, वा यावर्षी जो आपण चातुर्मास केलेला आहे तो कामी लागला म्हटले.
रामदासाला उचलणार, घेऊन जाणार, एवढ्यामध्ये माझी आई पाठीमागून धावत आली. साधूंचे चरण पकडले, महाराज असं करू नका हो, म्हातारपणाचा एवढाच आश्रय आहे, पतीचा आश्रय तर राहिला नाही, आणि माझ्या म्हातारपणी जर तुम्ही याला घेऊन गेलात तर मी कुणाच्या आश्रयाला जगायचं? साधूंपुढे मोठा प्रश्न पडला. मुलगा म्हणतोय ठेवून जाऊ नका, आई म्हणते घेऊन जाऊ नका. आकाशाकडे पाहिलं, दोघांनी दोन पाय धरलेले आहेत. शेवटी ज्ञानोबारायांची ओवी साधूंना आठवली. सकळ तीर्थाची ये धुरे, जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. रामदास उठ बाळा. हा महाराज सांगा ना, काहीही सांगा, पण इथं राहणार नाही बरं. अरे तू चार महिने प्रवचन ऐकले? म्हटले हो, चार महिने प्रवचन ऐकले. तू कीर्तन ऐकलंस? म्हटलं हो, चार कीर्तनही ऐकले. बरं सांग बरं आम्ही तुला काय सांगितलं? अहो तुम्ही सुरुवातच केली ना, मातृदेव भो, पितृदेव भो, आचार्य देव भो, अतिथी देव भो. आपल्या हिंदी संस्कृतीमध्ये जे काही तत्व दिलेले आहेत त्यामधलं पहिलं तत्व काय आहे? मातृदेव भो. आईला देव माना आणि आईची सेवा करा. अरे तुझ्या घरी आई ही देव आहे, मग तुला आमच्या बरोबर येऊन कुठल्या देवाचा शोध घ्यायचा आहे? अरे तुला काशीला जाण्याची गरज नाही, तुला मथुरेला जाण्याची गरज नाही, तुला देव पाहिजे ना, तुझ्या आईमध्ये तू देवाला पहा. ठीक आहे, आईमध्ये देवाला पाहतो, मग काय करू? काही नाही, आईला देव मानून आईची सेवा कर. म्हटलं हा जो रामदास आहे ना महाराज, तो गुरुवचनाच्या पलीकडे जाणार नाही, संत वचनाच्या पलीकडे जाणार नाही. ठीक आहे, आई ना, आई तर आई. हो रामदास, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत तू आईची सेवा कर. एकदा का आईचं शरीर पडलं मग मात्र तू भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी वनामध्ये निघून जा. आता जो हा जो रामदास आहे तो प्रत्यक्ष आईमध्ये भगवंताला पाहायचा, ध्यान धारणा करायचा आणि म्हणत होता, भगवंत आईमध्ये भगवंताला पाहायचा आणि म्हणायचा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा भगवंत सर्वस्व. एके दिवशी ध्यान धारणा करता करता अशी समाधी लागली महाराज, सहा तास डोळेच उघडायला तयार नाही. कुणीतरी धावत माझ्या आईकडे गेलं आणि सांगितलं, ए तुझा मुलगा बिघडलाय म्हटले, आता हा जर असाच देवदेवाच्या नादी लागला, बाबा वैरागी झाला, जाईन म्हटले पळून, थांबव त्याला. माझी आई धावत त्या ठिकाणी आली, मला हलवलं, उठवलं, म्हटली शपथ आहे तुला माझी, पुन्हा भगवंताचं भजन करशील तर. आता माझा जीव कासावीस व्हायला लागला. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. जसं एखाद्या माशाला पाण्यातनं बाहेर काढावं आणि त्याने तडफडून तडफडून प्राण सोडून द्यावे, अशी माझी अवस्था झाली. ध्यानच लावता येत नाही, भगवंताचं भजनच करता येत नाही. या देहाने जर भगवंताचं भजन होत नसेल तर काय अर्थ आहे म्हटले या जीवनाचा. आईने शपथ दिली ना, देवा एक विनंती करतो, माझ्या आईला जिवंत ठेवू नको, माझ्या आईला संपून टाक, म्हणजे माझ्या डोक्याला काही टेन्शन राहणार नाही. आणि योगायोग तसंच झालं महाराज. कावळा बसावा आणि फांदी तुटावी. त्या दिवशी नेमकं माझी आई कपिला गाईला चाऱ्या अन्नासाठी गेली. गवत कापत असताना आईच्या पायाखाली साप आला आणि आईचा पाय त्या सापावरती पडला, सर्पदंश झाला आणि माझी आई त्या ठिकाणी गतप्राण झाली. कुणीतरी धावत आला, अरे रामदास, अरे रामदास, तुझी आई आता राहिली नाही बाबा, आई राहिली नाही असं म्हणता क्षणी डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. दोन प्रकारचे अश्रू वाहत होते. एका डोळ्यातनं गरम पद्धतीचे अश्रू वाहत आहेत, एका डोळ्यातनं थंड अश्रू वाहत आहेत. गरम अश्रू याचे आहेत की अरे ज्या आईने मला लहानसं मोठं केलं, जिने मला बोट धरून चालायला शिकवलं, जिला सोडून मी एक क्षण सुद्धा राहिलो नाही, ती आई आज माझ्यातनं निघून गेली. जिने मला हाडाचं काडी रक्ताचं पाणी करून वाढवलं ना, ती आई आता राहिली नाही. कौन सी वो चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. दुःखाचे जे अश्रू आहेत ते एका डोळ्यातनं गरम पद्धतीने बाहेर पडतायत. अत्यंत वाईट वाटलं. खरं तर या जगामध्ये आई एवढं प्रेम आपल्यावरती कुणीच करत नाही महाराज. वडीलही करतात नाही असं नाही, पण आई एवढं नाही. भाऊही करतो नाही असं नाही, पण आई एवढं नाही. बहीणही करते नाही असं नाही, पण आई एवढं नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकोबारायांनी सर्वात प्रथम प्राधान्य कशाला दिलंय, तर आईच्या प्रेमाला दिलेलं आहे. अनेक अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी वर्णन केलंय की चुकलिये माये बाळ हुरु हुरु पाहे, कैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. आईचं आणि मुलाचं जे प्रेम आहे ना, ते अलौकिक प्रेम आहे, अद्भुत प्रेम आहे. दुःखाचे जे अश्रू ते एका डोळ्यातनं बाहेर पडतात आणि एका डोळ्यातनं थंड अश्रू वाहतात. कशाचे? की आता बास, भजनाला बसल्याच्या नंतर मला कुणी उठ म्हणणार नाही, मला कुणी म्हणणार नाही भजन करू नको. हे सुखाचे अश्रू होते. साधूंनी मला एक मंत्र दिला होता, ओम नमो भगवते वासुदेवाय धीमही. त्या मंत्राचा जप चालू झाला, हृदयामध्ये भगवंत प्रगट झाले. भगवंत प्रगट झाल्याबरोबर माझा मनरूपी मोर आनंदाने नाचायला लागला. देव हाला हाता मग कैसी भय चिंता. एकदा का देव भेटल्याच्या नंतर मग कशाची चिंता आणि कशाची भीती? चिंताही राहत नाही आणि भीतीही राहत नाही. मायबापांना भीती कशाची असते? संसाराची. भीती कशाची असते? मरणाची. आणि चिंता कशाची असते? संसाराची. पण देव हातामध्ये आल्याच्या नंतर भीती राहत नाही. चिंता ते पळाली गोकुळाबाहेर, कधी प्रवेशी भितरी केला देव. माझ्या अंतकरणामध्ये भगवंत प्रगट झाले, मी त्या आनंदामध्ये निमग्न होतच होतो. एवढ्यामध्ये माझ्या अंतकरणातले भगवंत अदृश्य आकाशवाणी झाली, अरे रामदास, तुझं काही शिल्लक, तुझं काही पुण्य, तुझं काही कर्म शिल्लक आहे बाबा.
जोपर्यंत कर्म आहे तोपर्यंत तो तो आश्रम नाही. मुली, आम्ही तुझ्या आई वडील आहोत. हा, तुम्ही माझे आई वडील. माझ्या मुलाला भूक लागली आणि मीही सकाळपासून काही खाल्लं नाही. त्यावेळेस साधूने शुद्ध सात्विक कपिला गाईचं दूध माझ्या आईला पिण्याकरिता दिलं आणि नंतर माझंही पोट भरलं. आई काही दिवस त्या त्या ठिकाणी राहिली, पण माझी आई फार स्वाभिमानी होती बरं. आईने विचार केला की अरे किती दिवस यांचं खावं, म्हणून आई साधूंकडे गेली, ऋषींकडे गेली आणि म्हटली, महाराज मला कामं वगैरे सगळे जमतात बरं, मला एखादी सेवा द्या. त्यावेळेस साधू म्हटले, मुली आमचं काही काम नाही, आमची काही सेवा नाही. नाही नाही म्हटले, सेवा द्यावी लागेल. मग नाविलाज करू साधू म्हटले, तुम्ही ज्या गाईच्या दुधावर जगताय ना त्या गाईची तेवढी तू सेवा करत जा. मग माझ्या आईने कपिला गाईची सेवा चालू केली. अनेक दिवस कपिला गाईची सेवा केली. हळूहळू मीही मोठा झालो. त्या आश्रमामध्ये सर्वात छोटा मी असल्यामुळं सर्वजण मला मोठ्या प्रेमाने म्हणायचे, रामदास रामदास रामदास. आता त्या आश्रमामध्ये कुणाचं काही जरी काम असलं ना, प्रत्येक साधू म्हणायचा, रामदास बाळा पूजा चालू आहे, जरा फुलं आणून देतोस का? काही साधू म्हणायचे, रामदास बाळा नै देवाला नैवेद्य दाखवायचं आहे, जरा पाणी घेऊन येतोस का? कुणी म्हणायचं, रामदास बाळा नै देवाला नैवेद्य बनवायचं, जरा काड्या आणून देतोस का? आता याचा परिणाम असा झाला की माझं जे अंतकरण आहे ते द्रवीभूत झालं. आता जर मला कुणी सेवा सांगितली नाही, मला जर कुणी प्रेमाने जवळ घेतलं नाही, मला जर कुणी ज्ञान सांगितलं नाही, तर माझा तो अख्खा दिवस बेचैन अवस्थेमध्ये जायचा. कायम माझ्या मनामध्ये एक भाव असायचा की अरे कुणीतरी मला सेवा सांगावी, त्या सेवेच्या माध्यमातून मी ग्रंथाजवळ जाईल, संतांजवळ जाईल, भगवंताजवळ जाईल. त्याच वेळेस चातुर्मासचा काळ होता. सर्व साधू संत त्या आश्रमामध्ये आले होते आणि चार महिने चातुर्मास सुरू झाला. सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी. चार महिने प्रवचन झाली, चार महिने कीर्तन झाली. चार महिन्यानंतर सर्व साधू आश्रमातनं हात जोडून जसे निघाले, आता मला करमेना, माझं मन संसारामध्ये लागेना, आई नाही वडील नाही, कौनाचे माय बाप कौनाचे गणगोत, मृगजळवत जाईल लया. आता आईमध्ये प्रेम राहिलं नाही, आता त्या आश्रमावरती प्रेम राहिलं नाही, त्या दगड धोंड्यावरती, त्या वस्तू कशावरतीच प्रेम राहिलं नाही. आता फक्त एक श्री विठ्ठल जय विठ्ठल, श्री विठ्ठल जय विठ्ठल. माझ्या जातीचे मज भेटो कोणी. मी फक्त पाहत होतो माझ्या जातीचं मला कोणी भेटतंय का, आणि जो भेटत होता त्याला मी विचारायला लागलो, पुसावेची हेची वाटे, जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखे. का हो भगवंत माझ्यावरती कृपा करतील का? सगळ्यांनी.
सांगितलं, रामदास बाळा चिंता करू नको, देव तुला निश्चित भेटील. असा आशीर्वाद देऊन सर्वजण निघाले. अहो पण माझं मन कुठं लागतंय. धावत त्या साधूंच्या पाठीमागं गेलो, त्यांचे चरण पकडले, महाराज काहीही करा पण मी इथं राहणार नाही, मला तुमच्या बरोबर घेऊन चला, माझं मन या आश्रमामध्ये लागत नाही, माझी या ठिकाणी राहण्याची इच्छा नाही, माझं मन तुमच्या बरोबर धाव घेते. रामदासाचं ती भक्ती पाहून, त्याचे वैराग्य पाहून आनंद वाटला. सर्व संत खुश झाले. वा, यावर्षी जो आपण चातुर्मास केलेला आहे तो कामी लागला म्हटले. रामदासाला उचलणार, घेऊन जाणार, एवढ्यामध्ये माझी आई पाठीमागून धावत आली. साधूंचे चरण पकडले, महाराज असं करू नका हो, म्हातारपणाचा एवढाच आश्रय आहे, पतीचा आश्रय तर राहिला नाही, आणि माझ्या म्हातारपणी जर तुम्ही याला घेऊन गेलात तर मी कुणाच्या आश्रयाला जगायचं. साधूंपुढे मोठा प्रश्न पडला. मुलगा म्हणतोय ठेवून जाऊ नका, आई म्हणते घेऊन जाऊ नका. आकाशाकडे पाहिलं, दोघांनी दोन पाय धरलेले आहेत. शेवटी ज्ञानोबारायांची ओवी साधूंना आठवली. सकळ तीर्थाची ये धुरे, जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. रामदास उठ बाळा. हा महाराज सांगा ना, काहीही सांगा, पण इथं राहणार नाही बरं. अरे तू चार महिने प्रवचन ऐकली? म्हटले हो, चार महिने प्रवचन ऐकले. तू कीर्तन ऐकलंस? म्हटलं हो, चार कीर्तनही ऐकले. बरं सांग बरं आम्ही तुला काय सांगितलं? अहो तुम्ही सुरुवातच केली ना, मातृदेव भो, पितृदेव भो, आचार्य देव भो, अतिथी देव भो. आपल्या हिंदी संस्कृतीमध्ये जे काही तत्व दिलेले आहेत त्यामधलं पहिलं तत्व काय? मातृदेव भो. आईला देव माना आणि आईची सेवा करा. अरे तुझ्या घरी आई ही देव आहे, मग तुला आमच्या बरोबर येऊन कुठल्या देवाचा शोध घ्यायचा आहे? अरे तुला काशीला जाण्याची गरज नाही, तुला मथुरेला जाण्याची गरज नाही, तुला देव पाहिजे ना, तुझ्या आईमध्ये तू देवाला पहा. ठीक आहे, आईमध्ये देवाला पाहतो, मग काय करू? काही नाही, आईला देव मानून आईची सेवा कर. म्हटलं हा जो रामदास आहे ना महाराज, तो गुरुवचनाच्या पलीकडे जाणार नाही, संत वचनाच्या पलीकडे जाणार नाही. ठीक आहे, आई ना, आई तर आई. हो रामदास, जोपर्यंत आई जिवंत आहे तोपर्यंत तू आईची सेवा कर. एकदा का आईचं शरीर पडलं मग मात्र तू भगवंताला प्राप्त करून घेण्यासाठी वनामध्ये निघून जा. आता जो हा जो रामदास आहे तो प्रत्यक्ष आईमध्ये भगवंताला पाहायचा, ध्यान धारणा करायचा आणि म्हणत होता, भगवंत आईमध्ये भगवंताला पाहायचा आणि म्हणायचा, कृष्ण माझी माता, कृष्ण माझा पिता, बहीण बंधू चुलता, कृष्ण माझा, भगवंत सर्वस्व. एके दिवशी ध्यान धारणा करता करता अशी समाधी लागली महाराज, सहा तास डोळेच उघडायला तयार नाही. कुणीतरी धावत माझ्या आईकडे गेलं आणि सांगितलं, ए तुझा मुलगा बिघडलाय म्हटले, आता हा जर असाच देवदेवाच्या नादी लागला, बाबा वैरागी झाला जाईन म्हटले पळून, थांबव त्याला. माझी आई धावत त्या ठिकाणी आली, मला हलवलं उठवलं, म्हटली शपथ आहे तुला माझी, पुन्हा भगवंताचं भजन करशील तर. आता माझा जीव कासावीस व्हायला लागला. जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. जसं एखाद्या माशाला पाण्यातनं बाहेर काढावं आणि त्याने तडफडून तडफडून प्राण सोडून द्यावे, अशी माझी अवस्था झाली. ध्यानच लावता येत नाही, भगवंताचं भजनच करता येत नाही. या देहाने जर भगवंताचं भजन होत नसेल तर काय अर्थ आहे म्हटले या जीवनाचा. आईने शपथ दिली ना, देवा एक विनंती करतो, माझ्या आईला जिवंत ठेवू नको, माझ्या आईला संपून टाक, म्हणजे माझ्या डोक्याला काही टेन्शन राहणार नाही. आणि योगायोग तसंच झालं महाराज. कावळा बसावा आणि फांदी तुटावी. त्या दिवशी नेमकं माझी आई कपिला गाईला चाऱ्या अन्नासाठी गेली. गवत कापत असताना आईच्या पायाखाली साप आला आणि आईचा पाय त्या सापावरती पडला, सर्पदंश झाला आणि माझ्या आई त्या ठिकाणी गतप्राण झाली. कुणीतरी धावत आला, अरे रामदास, अरे रामदास, तुझी आई आता राहिली नाही बाबा, आई राहिली नाही असं म्हणता क्षणी डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. दोन प्रकारचे अश्रू वाहत होते, एका डोळ्यातनं गरम पद्धतीचे अश्रू वाहत आहेत, एका डोळ्यातनं थंड अश्रू वाहत आहेत. गरम अश्रू याचे आहेत की अरे ज्या आईने मला लहानसं मोठं केलं, जिने मला बोट धरून चालायला शिकवलं, जिला सोडून मी एक क्षण सुद्धा राहिलो नाही, ती आई आज माझ्यातनं निघून गेली. जिने मला हाडाचं काडी रक्ताचं पाणी करून वाढवलं ना, ती आई आता राहिली नाही. कौन सी वो चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिलता है लेकिन माँ नहीं मिलती. दुःखाचे जे अश्रू आहेत ते एका डोळ्यातनं गरम पद्धतीने बाहेर पडतायत. अत्यंत वाईट वाटलं. खरं तर या जगामध्ये आई एवढं प्रेम आपल्यावरती कुणीच करत नाही महाराज. वडीलही करतात नाही असं नाही, पण आई एवढं नाही. भाऊही करतो नाही असं नाही, पण आई एवढं नाही. बहीणही करते नाही असं नाही, पण आई एवढं नाही. म्हणून तर जगद्गुरु तुकोबारायांनी सर्वात प्रथम प्राधान्य कशाला दिलंय? तर